आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. हयातनगर येथे पोलिसांचे पथसंचलन. लोकसभा निवडणुकांमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने हट्टा पोलिसांचे गावोगावी पथसंचलन. दिनांक अठरा मार्च रोजी हिंगोलीतील हट्टा पोलीस स्थानक अंतर्गत येणाऱ्या हयातनगर गावामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या दृष्टीने शक्ती प्रदर्शन व पथसंचलन हट्टा पोलीस स्थानकाचे सहाय्यक उपनिरीक्षक A P I Gajanan Borade sir व हट्टा पोलीस स्थानकाचे पोलीस कर्मचारी तसेच बी एस एफ जवान, राखीव दल यांच्या माध्यमातून घेण्यात आले. लोकसभा निवडणुकांमध्ये कुठल्याही प्रकारचे बेकायदेशीर कृत्य होऊ नये या अनुषंगाने गावोगावी शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे. निवडणुका शांततेत व शिस्तीत पार पडाव्यात या दृष्टीने पोलीस बांधव व बी एस एफ जवान यांच्या मार्फत शक्ती प्रदर्शन व पथसंचलन करण्यात आले आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.